अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. खग्रास चंद्रग्रहण. ग्रहण म्हटलं की सर्वांना काहीतरी अनिष्ट आहे, वाईट आहे, चांगलं नाही आहे. आणि घरामध्ये जर गर्भवती स्त्री असेल तर अनेक प्रकारचे प्रश्न मनामध्ये उत्पन्न होतात, भीती निर्माण होते. पण ग्रहणाबद्दल जर व्यवस्थित माहिती घेतली तर अशा प्रकारचे प्रश्न सहज आपले सुटतील आणि कुठल्याही प्रकारची भीती आपल्याला वाटणार नाही. एक प्रकारे ग्रहण हा पर्वकाल असतो हे आपल्या मनामध्ये बिंबवायला हरकत नाही, कारण अध्यात्मामध्ये प्रगती करण्यासाठी हा सर्वात उत्तम काळ सांगितलेला आहे. अध्यात्मामध्ये कार्य करणाऱ्या व्यक्तींना या पर्वकाळाची अपेक्षा असते व ते वाट पाहतात. म्हणून या पर्वकालाबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. खग्रास चंद्रग्रहण भारतामध्ये दिनांक 7 सप्टेंबर 2025 रविवार भाद्रपद शुद्ध पौर्णिमा या दिवशी होणार आहे. हे या वर्षीचं पहिलं ग्रहण असेल आणि ग्रहणाच्या प्रकारापैकी खग्रास प्रकार हा सर्वात मोठा असतो. खग्रास सूर्यग्रहण असेल किंवा चंद्रग्रहण असेल, हे ग्रहणाच्या प्रकारापैकी सर्वात मोठा प्रकार असतो. हे ग्रहण भारताबरोबर संपूर्ण आशिया खंडामध्ये दिसणार आहे, आफ्रिका खंडामध्ये दिसणार आहे, संपूर्ण युरोपामध्ये दिसणार आहे, ऑस्ट्रेलियामध्ये, न्यूझीलंड, नॉर्वे, अंटार्क्टिका या सर्व प्रदेशामध्ये हे ग्रहण होणार आहे. म्हणून येथील सर्व लोकांनी हे ग्रहण अवश्य पाळावे. या वेळामध्ये भगवत स्मरण जास्तीत जास्त करावं. याचा पुण्यकाल सांगतो. हे ग्रहण रात्री 9:57 सुरुवात होत आहे, ते रात्र 1:27 म्हणजे 3.5 तासाचा पर्वकाळ या ग्रहणाचा आपल्याला लाभणार आहे. पर्वकाळ हा ग्रहण स्पर्शापासून मोक्षापर्यंतचा पूर्ण काळ असतो. म्हणून रात्री 9:57 सुरुवात होईल ग्रहण आणि रात्री 1:27 संपणार आहे. असं हे 3.5 तासाचं मोठं असलेलं खग्रास चंद्रग्रहण आहे. याचे वेध कधी पाळायचे आहेत आणि कोणी किती वाजल्यापासून पाळायचे याची माहिती घेऊ आपण. हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात सुरू होत असल्यामुळे चंद्रग्रहणाचे वेध हे 3 प्रहर आधी पाळले पाहिजेत. म्हणून दुपारी 12:37 या ग्रहणाचे वेध सुरू होत आहेत.
रात्री 1:27 म्हणजे मोक्षापर्यंत वेध पाळायचे असतात. मग वेध काळामध्ये काय करावं किंवा काय करता येतं हे आपण पाहू. वेध काळामध्ये स्नान करता येतं, देवपूजा करता येते, नित्यकर्म जे आहे आपलं ते सगळं करता येतं, जप करता येतो, श्राद्ध वगैरे असेही कर्म करता येतात. पण या काळामध्ये भोजन निषिद्ध आहे, खाऊ नये, जेवू नये, अन्नपदार्थ कुठले घेऊ नयेत, पाणी पिता येतं, मलमूत्र उत्सर्ग करता येतो, ग्रहणात करू नये, वेधामध्ये करता येतो. झोप घेणे ज्यांना आवश्यक असेल झोपेची त्यांनी अवश्य झोप घ्यावी, वेदकाळामध्ये झोपता येतं, ग्रहणात झोपू नये. जे लहान मुलं असतील, वृद्ध असतील, आजारी व्यक्ती असतील किंवा अशक्त व्यक्ती असतील, गर्भवती स्त्रिया असतील, यांच्यासाठी ग्रहणाचे वेध जे आहेत ते सायंकाळी 5:15 म्हणजे 5:15 सुरुवात होत आहेत. तेव्हापासून यांनी वेधाचे नियम पाळायचे आहेत, म्हणजे काही खाऊ नये. ग्रहण पर्वकाळ म्हणजे रात्री 9:57 पासून ते 1:27 या काळामध्ये पाणी पिणे, झोपणे, मलमूत्र उत्सर्ग करणे ह्या गोष्टी करू नयेत हे लक्षात घ्यावं. वेधामध्ये करता येतात, पण ग्रहण सुरू झाल्यापासून संपेपर्यंत 3.5 तास या गोष्टी आपल्याला रोखण्यासाठीच वेध पाळायचे असतात किंवा तत्पूर्वी खाणं पिणं हे टाळलं तर 3.5 तासामध्ये त्या ग्रहणाच्या काळामध्ये हे त्रास होत नसतात. ग्रहणामध्ये काय काय करावं? ग्रहण स्पर्श होताच स्नान करावं, देवपूजा करता येते, तर्पण करता येतं, श्राद्ध करता येतं, जप होम दान करावं, पूर्वी घेतलेल्या मंत्राचं पुरश्चरण करावं. ग्रहण मोक्षानंतर पुन्हा स्नान करावं म्हणजे रात्री 1:27. हे फक्त ग्रहणाच्या काळासाठी रात्री स्नान करण्यास मुभा असते. ग्रहण कालामध्ये, पर्वकाळामध्ये झोपू नये, मलमूत्र उत्सर्ग करू नये, अभ्यंग करू नये, स्नान फक्त स्नान करावं, अभ्यंग करू नये, भोजन करू नये, कामविषयक काही कार्य करू नयेत, कामनिक कार्य करू नयेत. अशौच जरी असेल, सूतक असेल, कोणाला वृद्धी असेल तरीही ग्रहणकालात ग्रहणसंबंधी स्नान दान करण्यापुरती शुद्धी असते, हे लक्षात घ्यावं, हे विशेष आहे. म्हणून म्हटलं हे पर्वकाळ आहे, पुण्यकाल आहे.
आता ग्रहणाचा परिणाम राशीनुसार सर्वसाधारण सगळ्यांनीच एक अंदाज दिलेला आहे. मेष, वृषभ, कन्या, धनु या राशींना शुभफळ सांगितलेलं आहे. मिथुन, सिंह, तूळ, मकर या राशींना मिश्र फळ सांगितलेले आहेत. कर्क, वृश्चिक, कुंभ, मीन या राशींना अनिष्ट फल आहे. ज्या राशींना अनिष्ट फल आहे त्या राशीच्या व्यक्तींनी आणि गर्भवतींनी ग्रहण निश्चित पाहू नये हे लक्षात ठेवावं. या ग्रहणानंतर जे जानवं घालणारे, उपवीत घालणारे, यज्ञोपवीत घालणारे आहेत त्यांनी यज्ञोपवीत कधी बदलावं? तर ग्रहण झाल्यावर यज्ञोपवीत बदलायचं असतं. सर्वेषामेव वर्णानां सुतकं राहुदर्शने असे सांगितलेले आहे. अर्थात ग्रहणाचे सूतक हे सर्व वर्णीयांना असते. त्याचप्रमाणे जानवे कधी बदलावे यासंबंधी पराशरांचे वचन असे आहे की सुतकांते उपाकर्मे गते मास चतुष्टये नवयज्ञोपवीतं तु धृत्वा जीर्णं विसर्जयेत. अर्थात सुतक संपल्यानंतर उपाकर्माचे वेळी 4 महिने वापरल्यानंतर जीर्ण झालेल्या यज्ञोपवीताचा त्याग करून नवीन यज्ञोपवीत धारण करावे असे सांगितलेले आहे. या वचनात सुतक संपल्यावर जानवे बदलावे असे सांगितलेले आहे व ग्रहणात सर्वांना सुतक प्राप्त होत असल्यामुळे ग्रहण झाल्यावर निश्चितच सगळ्यांनी जानवं बदलायला हवं किंवा बदलायला पाहिजे. मग आता हे ग्रहण रात्री आहे, मग जानवं कधी बदलावं? जानवं सकाळी स्नान झाल्यानंतर बदलावं, रात्रीला जानवं बदलू नये. ग्रहणात काय दान करावे? आपल्या इच्छेप्रमाणे दान करावे. वस्तू, पैसे, धान्य, वस्त्र, धातू, आपल्याला इच्छेप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी दान करता येतील. आध्यात्मिक उन्नतीसाठी ग्रहण काळाचा उपयोग आपण निश्चित करावा. जपजाप्यावर जास्त लक्ष द्यावं. पूर्वी घेतलेले काही मंत्र असतील त्या मंत्राचंही आपण पुरश्चरण करावं, म्हणजे ते वारंवार घोकावेत. ज्यांना खाली बसण्यासाठी त्रास आहे त्यांना खुर्चीवर बसूनही जप वगैरे करता येतील. ग्रहण मोक्ष झाल्यानंतर म्हणजे ग्रहण संपल्यानंतर अंगावरील कपड्यासह स्नान करायचे असते, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. अशा प्रकारे या खग्रास चंद्रग्रहणाचा पर्वकाळ आपण सर्वांनी पाळायचा आहे. ज्यांना अध्यात्मामध्ये विश्वास नाही, नास्तिक लोक यांनी याकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही आहे. अध्यात्मामध्ये उन्नती करण्यासाठी ग्रहण असतं आणि त्याचा आपण उपयोग करून घ्यावा.
खग्रास हे त्यातल्या त्यात मोठं ग्रहण असल्यामुळे हा सर्वात मोठा काळ आपल्याला अध्यात्मामध्ये मिळतो, म्हणून या पर्वकाळाची साधू संत आतुरतेने वाट पाहतात. ज्यांना शक्य असेल त्यांनी नदीवरती स्नान करून या पर्वकाळाचं अजून पुण्य वाढवता येईल. गंगाकाठी राहणाऱ्या लोकांना रात्रीची खबरदारी घेऊन नक्कीच हे ग्रहण अजून पुण्यदायक करता येईल. ग्रहणाचे स्नान थंड पाण्याने, त्यापेक्षा अधिक पुण्य विहिरीतील पाण्याने, त्यापेक्षा अधिक पुण्य तलावातील पाण्याने, त्यापेक्षा अधिक पुण्य नदीच्या पाण्याने, त्यापेक्षा अधिक पुण्य समुद्राच्या पाण्याने असे सांगितलेले आहे. आपल्याला ज्याप्रमाणे जमेल आपल्या शक्तीनुसार हे स्नान आपण आचरण करावे आणि हा सर्व काळ भगवंताच्या नामस्मरणात घालवावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय.